नमस्कार मित्रांनो, माझे नाव आहे आयुष ठाकरे. मास्टर आयुष आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर आज मी तुमचे मनापासून हार्दिक स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, मी आपल्या यूट्यूब चॅनलवर किल्ल्यांची माहिती टाकत असतो. तर आज मी नवा व्हिडिओसोबत आलेलो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सिंहगड या किल्ल्याची माहिती सांगणार आहे. सिंहगडाचा इतिहास तुम्हाला माहितीच असेल की कसे तानाजी मालुसरेंनी उदयभान राठोड, मुघलांच्या सरदार उदयभान राठोडकडून हा किल्ला जिंकून घेतला. तर चला, महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील एक ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा किल्ला म्हणजेच सिंहगड. या किल्ल्याचे पूर्वीचे नाव कोंढाणा असे होते. हा किल्ला समुद्रसपाटीपासून 4400 फूट उंचीवर वसलेला आहे. हा किल्ला मराठ्यांच्या साम्राज्याचा गौरव म्हणूनही ओळखला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचे सरदार तानाजी मालुसरे यांनी हा किल्ला मुघलांकडून जिंकून घेतला होता. हा किल्ला जिंकण्यासाठी तानाजी मालुसरेंना त्यांचे भाऊ सूर्याजी व त्यांचे मामा शेलार मामा यांनी साथ दिली होती. तानाजी मालुसरे व उदयभान राठोड यांच्यात सिंहगड या किल्ल्यावर लढाई झाली होती. या लढाईत तानाजी मालुसरेंचा हात तुटला होता. तरीही त्यांनी आपल्या डोक्यावरील फेटा हाताला बांधून शत्रूच्या तलवारीचे घाव आपल्या फेट्यावर झेलत लढत राहिले व असेच लढता लढता त्यांना वीरमरण आले व छत्रपती शिवाजी महाराज सिंहगडावर आले व त्यांनी गड आला पण माझा सिंह गेला असं शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनीच या किल्ल्याचे नाव कोंढाणा होते ते बदलून सिंहगड असे केले, कारण की गड आला पण त्यांचा तानाजी मालुसरे म्हणजे सिंह गेला, त्यामुळे त्यांच्या आठवणीत त्यांनी या किल्ल्याचे नाव सिंहगड असे केले. सिंहगड हा किल्ला खूप मोठा आहे व खूप सुंदरही आहे. महाराष्ट्रातील सुंदर किल्ल्यांपैकी हा एक आहे. या किल्ल्यावर कोंढाणेश्वर मंदिर, तानाजी कडा, तानाजी स्मारक व विविध मावळ्यांचे स्मारक आहेत. तसेच कल्याण व पुणे दरवाजा अशी महत्त्वाची ठिकाणी या किल्ल्यावर आहेत. तर मित्रांनो, तुम्ही या किल्ल्यावर नक्की जा. खूप ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा किल्ला आहे हा. तर माहिती आवडल्यास कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा व आपल्या मास्टर आयुष या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. आता नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय शिवराय. धन्यवाद.